नमस्कार, Naturopathy फूड रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजकाल आपण बघतो मार्केटमध्ये आवळा हे दिवाळीनंतर सर्वत्र उपलब्ध असतात. फ्रेश फ्रेश ग्रीन असे छान हिरवेगार दिसलेले हे आवळे खूपच आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात. आवळ्यामध्ये अत्यंत औषधी गुणधर्म असतात. आवळा आरोग्यवर्धक आणि रोगनाशक आहे. च्यवन ऋषींनी वयाच्या सत्तरव्या वर्षी आवळ्याचा उपयोग करून कायाकल्प करून घेतला आणि पुन्हा तारुण्य प्राप्त करून घेतला असे म्हणतात. म्हणून आवळा हा आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे, त्याने तारुण्य टिकते. तर आज मी एक रेसिपी दाखवणार आहे संधिवातावरती आणि त्यासाठी मी घेतलेले आवळा पावडर. तर संधिवात जर असेल तर आपल्याला काय करायचं आहे, आवळा पावडर समप्रमाणामध्ये आवळा पावडर आणि गूळ घ्यायचा आहे. म्हणजे दोन चमचे मी आवळा पावडर घेतले तर दोन चमचे गूळ घेऊन त्याच्या दोन गोळ्या बनवायच्या आहेत आणि त्या गोळ्या एक सकाळी घ्यायची आणि एक संध्याकाळी घ्यायची. त्याने काय होतं, संधिवात कमी होतो. संधिवाताचा त्रास जर होत असेल तर संधिवाताचा त्रास आपल्याला कमी होतो. पण ही एक आठवडाभर किंवा दोन दिवस घेऊन चालणार नाही. ही रेसिपी आपल्याला महिनाभर करायची आहे. महिनाभर आपल्याला या गोळ्या घ्यायच्या आहेत. त्याने संधिवात जर असेल तर नक्कीच त्याच्यावरती हा एक उत्तम असा उपाय आहे. संधिवात याने आटोक्यात येतो. आता ही आवळा पावडर घ्यायची कुठली, तर बाजारामध्ये वेगवेगळ्या आवळा पावडर अवेलेबल अवेलेबल असतातच. पण आपल्याला बोराच्या दुकानामधून जी सुटी आवळा पावडर असते, जी आपण केसांसाठी वगैरे वापरतो, ती घ्यायची नाही आहे, कारण ती अशी बो बोणीमध्ये वगैरे असते, हायजेनिक असेलच याची गॅरंटी नसते. त्यामुळे पॅकेटमधली आवळा पावडर जी नॅचरोपॅथी सेंटरमध्ये, आयुर्वेदिक सेंटरमध्ये अवेलेबल असते ती आपल्याला घ्यायची आहे. तिची पण एक्सपायरी डेट चेक करूनच घ्यायची आहे, नाहीतर घरी आपण आवळा किसून सुकवून त्याची पावडर बनवून वापरू शकतो. आता ह्या आवळाच्या ह्या दोन गोळ्या मी बनवलेल्या आहेत. तर ही एक गोळी सकाळी घ्यायची, एक संध्याकाळी घ्यायची. जर गोळी बनव बनवली नसेल तर आवळा आणि गूळ यांचं चूर्ण ही आपण सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा जर घेतला तर आपल्याला संधिवातापासून आराम मिळतो. पण हा उपाय आपल्याला महिनाभर करायचा आहे. तर कशी वाटली मी सांगितलेली ही माहिती? माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या रेसिपीसाठी बेल आयकन प्रेस करा. अशीच वेगवेगळी उपाय तुम्हाला ह्या चॅनलवरती नक्कीच मिळतील. नॅचरोपॅथी उपाय तुम्हाला ह्या चॅनलवरती नक्कीच मिळतील. तर इतरांना शेअर करायला विसरू नका. Thank you.